नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. मी रोहित बंडगर. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व रहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM news Maharashtra.
औषध निर्माण करणाऱ्या कंपनीला आग, एक कामगार बेशुद्ध. अग्निशमन दल, आमदार भुमरे व पोलीस घटनास्थळी दाखल. औद्योगिक वसाहत पैठण परिसरातील एका औषधी निर्माण करणाऱ्या कंपनीला शनिवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास आग लागल्याची घटना घडली. यामध्ये एक जण बेशुद्ध असल्याची माहिती. सविस्तर माहिती अशी की औद्योगिक वसाहत पैठण परिसरातील इनकोर या औषधी बनवणाऱ्या कंपनीला शनिवार दिनांक 26 एप्रिल रोजी दुपारी कंपनीच्या दुसऱ्या मजल्यावर मेंटेनन्स काम चालू असताना आग लागल्याची घटना दुपारी 3 वाजेच्या सुमारास घडली. याविषयीची अधिक माहिती अशी की इनकोर फार्मा प्रायव्हेट लिमिटेड औषध कंपनीमध्ये नेहमीसारखे सकाळ शिफ्टमधील कामगार कंपनीमध्ये काम करत होते. कंपनीतील वरच्या मजल्यावर मेंटेनन्स वर्क सुरू होते. यावेळी वेल्डिंग काम सुरू असताना अचानक आग लागून धूर येऊ लागला. या धुरामुळे कामगारांमध्ये प्रचंड खळबळ उडाली. कंपनी व्यवस्थापन व सुरक्षा रक्षकाने सतर्कता दाखवत महिलांसह इतर कामगारांना सुखरूप बाहेर काढले. पण यामध्ये वरच्या मजल्यावर काम करत असलेला रामनाथ हा कामगार आढळून आला नाही. त्यानंतर तात्काळ अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आले. अडकलेल्या कामगाराचा शोध सुरू केला. तब्बल 2 तासानंतर अडकलेल्या बेशुद्ध कामगाराला बाहेर काढून उपचारासाठी रुग्णालयात पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच औद्योगिक वसाहत पैठण पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे, आमदार विलास बापू भुमरे यांनी घटनास्थळी धाव घेऊन बेशुद्ध अवस्थेतील कर्मचाऱ्यांची माहिती घेतली. RBM न्यूजसाठी ब्युरो चीफ ऋषिकेश मुळे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.